नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथं फॉल घेतलाय, बघू शकता तुम्ही. हा फॉल साध्या मशीनवर तुम्ही कशा पद्धतीने तुमच्या साडीला लावू शकता ते मी दाखवणार आहे. म्हणजे फॉल घेतल्यापासून ते पूर्ण साडीला फॉल लावण्यापर्यंतची जी प्रक्रिया असते ती पूर्ण दाखवणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आजचा व्हिडिओ माझा नक्की पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की शेअर करा आणि महत्त्वाच्या अशा टिप्ससुद्धा सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. आता फॉल घेतल्यानंतर हा अगोदर धुवायचा असतो, म्हणजे कशा पद्धतीने धुवायचा ते सुद्धा मी सांगणार आहे तुम्हाला. आता इथं मी पाणी घेतलं आहे. आता हा मी फॉल ठेवला आहे. हा फॉल मी एक 5 मिनिटं झाली अगोदर ठेवला होता, कारण ह्याच्यामध्ये पूर्ण पाणी वगैरे छान फॉलला हे झालंय, बघू शकता. आणि त्यानंतर याला कुठलाही साबण वगैरे लावायचा नाही, जस्ट पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवायचा आणि अशा प्रकारे धुवून फक्त सुकत घालायचं. सुकत घातल्या वेळी सुद्धा जास्त उन्हामध्ये घालायचं नाही, जस्ट तुम्ही खाली फॅन खाली किंवा बाहेर तुमची गॅलरी असेल किंवा सावलीमध्ये हा फॉल सुकवायचा. तर इथं मी बघू शकता तुम्ही अशा प्रकारे फॉल झालेला आहे. हा फॉल मी थोडा वेळ फॅन खाली सुकवून घेणार, म्हणजे उन्हाला सुकत नाही मी, आणि त्यानंतर मग इस्त्री करून घेणार आहे.
आता इथं मी थोड्या वेळासाठी फॉल हा सुकून घेतला आणि त्याच्यावरती मग इस्त्री करून घेतली. फॉल हा केव्हाही उन्हामध्ये सुकवायचा नाही, त्यामुळे कडक होतो, सावलीतच सुकवायचा.
आता इथं मी बघू शकता फॉल धुतला, सुकवला आणि इस्त्री सुद्धा करून घेतली. अशा प्रकारे इस्त्री करून घ्यायची. त्यानंतर महत्त्वाचं काय आहे, तुम्ही फॉल कुठल्या कलरचा घेतलाय सेम त्याच कलरचा दोरा सुद्धा घ्यायचा. आणि त्यानंतर सुई असते ती सुद्धा एकदम छोटी सुई असते, हात शिलाई घालायची तीच वापरायची. त्यामुळे जेव्हा आपण हात शिलाई घालतो वरच्या बाजूला त्यामुळे दिसत नाही, त्यासाठी छोटी सुई असते तीच वापरायची. अगोदर या फॉलला मी दोन्ही साईडनं थोडंसं फोल्ड करून शिलाई मारून घेते. अशा प्रकारे दोन्ही साईडने शिलाई मारून घ्यायची.
फॉल हा सरळ उलटा बघून घ्यायचा आणि त्यावरती मग शिलाई मारून घ्यायची. प्रत्येकाला प्रश्न पडतो की इथं जागा किती सोडायचा साडीचा भाग आणि त्यानंतर फॉल लावायचा. तर इथं मी 10 इंच जागा सोडते आणि त्यानंतर फॉल लावून घेते. तुम्ही 10 किंवा 12 इंच जागा सोडून फॉल लावू शकता. आता इथं काय करायचं, साडी व्यवस्थित धरायची आणि फॉलसुद्धा व्यवस्थित धरायचा, कारण आपण साध्या मशीनवरती फॉल लावत आहे, त्यामुळे फॉल आणि साडी दोन्ही भाग व्यवस्थित धरायचे. बाहेर फॉल यायला नको आणि साडीसुद्धा जास्त बाहेर व्हायला नको, ही दोन्ही लक्ष द्यायला पाहिजे.
दोन्ही भाग व्यवस्थित धरून शिलाई मारून घ्यायची आणि मेन दोरासुद्धा मॅचिंग घ्यायचा. फॉलच्या बाजूला फॉल जो कुठला कलर आहे तो दोरा घ्यायचा आणि साडीच्या बाजूला साडीचा कुठला कलर आहे तोच दोरा घ्यायचा, त्यामुळे शिलाईसुद्धा व्यवस्थित दिसून येते. आता इथं एका साईडला पूर्ण साध्या मशीनवरती शिलाई मारून घेतली आणि दोन्ही भाग सेम ठेवून घ्यायचे आणि शिलाई मारून घ्यायचे. आता इथे एक महत्त्वाची टिप्स आहे बघा, नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींसाठी. तुम्हाला जर फॉल जोडतेवेळी खूप अवघड जात असेल तर अगोदर अशा प्रकारे साडीवरती फॉल ठेवून घ्यायचा आणि पिन्स पूर्ण लावून घ्यायचे थोड्या अंतरावरती, मी जसं लावून घेत आहे तसं. आणि त्यानंतर मग तुम्ही फॉलला शिलाई मारू शकता. आणि तुम्हाला जर फॉलला शिलाई मारतेवेळी इझी होत असेल आणि हात शिलाई घालतेवेळी अवघड वाटत असेल तर अशा प्रकारे पिन्स लावून घ्या, त्यामुळे फॉलसुद्धा हलणार नाही आणि साडीचा भाग असतो त्यामुळे दोन्ही भाग हे घट्ट होतात आणि तुम्हाला फॉल लावतेवेळी खूप इझी होतं. पूर्ण फॉलला मी एक थोड्या अंतरावरती बघू शकता पिन्स लावून घेतली, त्यामुळे फॉलसुद्धा दुडमडत नाही आणि लावतेवेळी तुम्हाला इझी होतं त्यासाठी. आता बऱ्याच मैत्रिणी ज्या प्रॅक्टिस आहेत त्यांना फॉल लावायची ह्यांनी सहज मशीनवरती अशा प्रकारे शिवून घेऊ शकतात, पण ज्या मैत्रिणी नवीन शिकत आहेत किंवा ज्यांना फॉल लावायला अजून जमत नाही त्यांनी काय करायचं बघा, कशा पद्धतीने तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने हात शिलाई घालू शकता आणि तुम्ही फक्त 10 मिनिटांमध्ये पूर्ण साडीला हा असा फॉल लावू शकता. आता इथं एक पद्धत सांगत आहे मी तुम्हाला. अगोदर जी साडी आहे ती व्यवस्थित खाली जमिनीवरती ठेवून घ्यायची आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे शिलाई घालू शकता. पण ही जर तुम्हाला पद्धत आवडत नसेल तर मी अजून एक पद्धत दाखवणार आहे तुम्हाला, व्हिडिओ पुढे नक्की पहा. आता इथं बघू शकता तुम्ही, जसं आपण हात शिलाई घालतो तसं साडीसुद्धा हलू शकते फरशीवरती आणि आपण सुई टोचत असताना साडी आणि फॉलसुद्धा हलू शकतो. त्यासाठी काय करायचं बघा, ज्या मैत्रिणींना फॉल लावायची सवय आहे त्यांनी इझी लावू शकतात, पण ज्या मैत्रिणी नवीन शिकत आहे त्यांच्यासाठी हे लावायला अवघड होतं. त्यासाठी काय करायचं बघा, आता इथं मी घेतलेला आहे हा आमच्या घरी एक प्लाऊड आहे, म्हणजे अभ्यासचं मुलांचं, ते मी वापरते. तर तुमच्याकडे काय करायचं, घरात पाट तर सर्वांचाच असतो बसायचा, तो पाट घ्यायचा आणि पाटच्या खाली सेम अशा प्रकारे ठेवून घ्यायचं. बघा मी जसं साडी ठेवून घेतो तसं, म्हणजे अशा पद्धतीने जर तुम्ही ठेवून घेत असाल तर साडीसुद्धा हलत नाही, फॉलसुद्धा हलत नाही, तुम्हाला स्वतःच्या मांडीवर ठेवून घेऊन इझिली शिवतासुद्धा येतं.
आणि हा एवढा भाग शिवल्यानंतर तुम्ही परत अशाच प्रकारे अजून ठेवून घ्यायचं आणि शिलाई मारून घ्यायची. आता इथं बघू शकता मी दोन्ही साईडनं साडी ठेवून घेतली, व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि एका बोटाच्या अंतरावरती अशा प्रकारे हात शिलाई घालून घ्यायची. आता इथं तुम्हाला ही सुद्धा महत्त्वाची टिप्स आहे, म्हणजे अशा प्रकारे जर तुम्ही तुमच्या घरी जर पाट असेल, प्लाऊड असेल किंवा मुलांचं एक्झाम पॅड असतं ते सुद्धा तुम्ही अशा साडीखाली ठेवून शिलाई मारून घेऊ शकता. आणि दोन्ही साईडने व्यवस्थित साडी ठेवून घेतल्यामुळे काय होतंय, साडीसुद्धा हलत नाही, दोरा आपण हात शिलाई घालतेवेळी साडी आणि फॉल एकत्र असतो, त्यामुळे हात शिलाई घालायला सुद्धा तुम्हाला इझी होतं. आता इथं तुम्ही काय बघू शकता मी काय करते, एका बोटाच्या अंतरावरती अशा प्रकारे हात शिलाई घालून घेत आहे आणि दोरा ओढते वेळी एक बोट दुसऱ्या साईडला ठेवून घ्यायचं, त्यामुळे व्यवस्थित दोरे ओढले जातात आणि साडीसुद्धा गोळा होत नाही. आता इथं फॉल लावते वेळी काय होतंय, जे आपलं सेंटरचं बोट आहे तिथं जास्त वेळा सुई टोचते, त्यामुळे दुखू शकतं. आणि तुम्ही एका दिवसामध्ये जर 5-6 साड्या किंवा जास्त त्याच्यापेक्षा जर फॉल लावत असाल तर तुम्ही काय करू शकता ते मी व्हिडिओमध्ये पुढे सांगितलं आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. आता इथं मी कशा पद्धतीने हात शिलाई घालून घेत आहे बघू शकता तुम्ही, आणि ओढतेवेळी कशा पद्धतीने ओढायचं ते बघा. एका साईडला बोट ठेवायचं आणि दोरा ओढून घ्यायचा आणि हात फिरवायला विसरायचं नाही. प्रत्येक वेळी ज्यावेळी तुम्ही दोरा ओढता तेव्हा अशा प्रकारे हात फिरवत राहायचा, त्यामुळे फिनिशिंग खूप छान येते आणि साडीसुद्धा दुडमडत नाही, फॉल आणि साडी व्यवस्थित असते. आणि तुम्ही दोरा घेतेवेळी काय करायचं, जेवढं तुम्हाला शिवायला इझी होतं हात शिलाई घालायला तेवढाच घ्यायचा, जास्त घ्यायचा नाही दोरा. जास्त घेतला तर मग प्रत्येक वेळी ओढताना गाठ बसते आणि दोरा तुटू शकतो आणि फॉल हा व्यवस्थित होत नाही. त्यासाठी तुम्हाला किती दोरा लागतो त्या प्रकारेच घ्यायचा. आता मी पूर्ण जो फॉल लावते वेळी 3 वेळा दोरा घेते, तर तुम्ही नवीन जर शिकत असणार तर तुम्ही 4 वेळा दोरा घ्या. म्हणजे थोडासा दोरा घेऊन जर शिवत असाल तर तुम्हाला हात शिलाई घालते वेळी इझी होतं आणि ओढताना सुद्धा गाठ बसत नाही, त्यासाठी सांगते. आणि इथं प्रत्येक वेळी काय व्हायचं, थोडा शिवून घेतल्यानंतर परत साडी व्यवस्थित करून घ्यायची, फॉल व्यवस्थित आणि दोन्ही साईडला अशा पद्धतीने फॉल ठेवून घ्यायचा आणि मग हात शिलाई घालायची. आणि तुम्ही दोरा घेतल्यानंतर सुरुवातीला आणि शेवटी गाठ घालायला विसरायचं नाही. म्हणजे दोरा घेतल्यानंतर सुरुवातीला बघा 2 गाठ घालायच्या आणि मग हात शिलाई मारून घ्यायची आणि शेवट दोरा संपतो तेव्हासुद्धा गाठ घालून कट करून टाकायचं. आता इथं तुम्ही अजून एकदा बघू शकता, एका बोटाच्या अंतरावरती मी शिलाई मारत आहे, म्हणजे हात शिलाई घालून घेत आहे. आणि ओढायची पद्धत बघा, म्हणजे दोरा ओढताना एक हात हा दुसऱ्या साईडला ठेवायचा आणि ओढून घ्यायचं. त्यामुळे फॉलचा जो आपण अगोदर शिवलेला भाग असतो तो ओढत नाही. व्यवस्थित अशा प्रकारे ओढला तर फॉल अजिबात तुमचा हलूसुद्धा शकणार नाही. आता इथं मी अजून एक टीप सांगते. बऱ्याच वेळा काय होतं, आपण एका दिवसामध्ये खूप सारा फॉल लावायला जातो आणि त्यामुळे जे बोट आहे मधलं त्याला सू टोचून जास्त दुखत असतं. तर त्यासाठी उपाय काय करू शकता बघा तुम्ही. आता इथं मी जी चिकटपट्टी असते सेलो टेप ती घेतली आहे आणि ज्या तुमच्या कुठल्या बोटाला सू टोचते त्याला ती चिकटपट्टी अशा प्रकारे राऊंड शेपमध्ये बांधून घ्यायची. म्हणजे एक बोटाला जर त्रास होत असेल तर एक बोटाला किंवा दोन बोटांना सुद्धा तुम्ही असा टेप लावून घेऊ शकता. म्हणजे एका दिवसामध्ये जर तुम्हाला खूप साऱ्या फॉल लावायचे असतील तर तुम्ही हा उपाय करू शकता बघा. म्हणजे सूसुद्धा टोचत नाही आणि तुमच्या बोटाला सुद्धा दुखापत होणार नाही, कारण सुई ही खूप बारीक असते त्यामुळे सारखी टोचत असते. त्यामुळे ही तुम्ही टिप्स वापरू शकता बघा. आता इथं मी पूर्ण साडीला फॉल लावून घेतलेला आहे. एका साईडला साध्या मशीनवरती शिलाईने, दुसऱ्या साईडला हात शिलाई घालून घेतले. कुठेही साडी दुडमडली नाही, म्हणजे फोल्ड झाली नाही. बघू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित झाली आहे. आणि फक्त 10 मिनिटांमध्ये तुम्ही अशा पद्धतीने साडीला फॉल लावू शकता. आता एकदा मी सरळ बाजूने सुद्धा दाखवते तुम्हाला, म्हणजे कुठेही साडी फोल्ड झाली नाही. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी साडीला फॉल लावू शकता, तेही साध्या मशीनवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी फॉल घेतल्यापासून धुण्यापर्यंत तुम्ही साडीला कशा पद्धतीने लावू शकता ते मी दाखवले आहे आणि महत्त्वाच्या टिप्ससुद्धा सांगितल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.